सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता याचा एकशे चारावा अध्याय आणि तेहतीसावं वचन या ठिकाणी आपण वाचूया. माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत परमेश्वराचे गुणगान गाईन, मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या देवाचे स्तोत्र गाईन. या ठिकाणी दावीद राजा परमेश्वराला म्हणत आहे की परमेश्वरा, माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत किंवा माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत किंवा मला तू जे आयुष्य दिलेलं आहेस तिथंपर्यंत मी परमेश्वराचं गुणगान गाईन. आम्ही देखील दावीद राजासारखं देवाला असंच म्हटलं पाहिजे, देवा माझं आयुष्य असेपर्यंत, श्वासात श्वास असेपर्यंत आणि जीवात जीव असेपर्यंत, तू दिलेलं आयुष्यपर्यंत आम्ही परमेश्वरा तुझंच गुणगान गाईन. कारण देवाचं गुणगान गाण्यासाठी देव उचित आहे, योग्य आहे आणि आम्ही प्रत्येकानं परमेश्वराचं गुणगान गायलं पाहिजे, त्याची स्तुती केली पाहिजे. परत दावीद राजा म्हणतो, मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या देवाचे स्तोत्र गाईन. आणि या ठिकाणी दावीद राजा म्हणताय की देवा, मी जोपर्यंत जिवंत आहे या भूतलावरती जोपर्यंत मला जिवंत ठेवणार आहेस, आयुष्यमान देणार आहेस, तिथंपर्यंत मी तुझी स्तुती गाईन, स्तोत्र गाईन, तुझी स्तुती गाईन, तुझं गौरव करेन, तुझ्या नावाला धन्यवाद देईन, तुझं नाव उंच करेन, असं या ठिकाणी दावीद राजा म्हणत आहे. कारण दावीद राजाला परमेश्वराची उपासना करायला आवडते आणि परमेश्वराची जी उपासना आहे ती उपासना कधी संपत नाही. आणि म्हणून आपण परमेश्वराची उपासना त्याची स्तुती करून करूया, त्याच्या नावाला धन्यवाद देऊन करूया, त्याचं गुणगान सदा सर्व सदा सर्व काळ गाऊया, नवीन नवीन गीत गाऊन त्याच्या पुढं आपण येऊया. आणि परमेश्वराची जी उपासना आहे ती कधीच संपणार नाही. आणि म्हणून आपल्या जीवात जीव असेपर्यंत, आयुष्य असेपर्यंत, श्वासात श्वास असेपर्यंत आपण परमेश्वराचं गुणगान करूया, त्याची स्तुती करूया, त्याच्या नावाला धन्यवाद देऊया. आणि म्हणून दावीद राजा देखील हेच म्हणत आहे की देवा, माझा उपयोग तुझ्या उपासनेसाठी, तुझ्या स्तुतीसाठी, तुझ्या गौरवासाठी, तुझं गुणगान करण्यासाठी करून घे म्हणत आहे. आणि म्हणून आम्हाला दाविदाकडून जो धडा शिकायला मिळत आहे तो धडा आम्ही देखील अंमलात आणूया आणि आपण देवाच्या सान्निध्यामध्ये राहून देवाचा आशीर्वाद सदा सर्व काळ घेत राहूया. आपण प्रार्थना करूया.
पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना आशीर्वाद दे, सर्वांना सुखी समाधानी वांदे ठेव, सर्वांचं तारण कर, सर्वांना सर्वांचं काम आशीर्वादित कर, सर्वांची इच्छा पूर्ण कर. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव प्रत्येकाला दे आणि सर्वांकडून बाप्पा तुझा आणि तुझंच गौरव तो अधिक करून घे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये साक्ष घडव आणि तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव प्रत्येकाला दे. आज प्रभू देव बाप्पा, जे काय माझे सबस्क्राईब झालेले आहेत, ज्यांनी माझं चॅनलचं सदस्य स्वीकारलेलं आहे, तर माझं नसून देवा ते तुझं चॅनल आहे आणि ते वचन तुझं बघत आहेत, तुझं वचन ते ऐकत आहेत, तर परमेश्वरा तू त्यांना सहाय्य कर, मदत कर, आशीर्वाद दे आणि त्यांच्या जीवनामध्ये तू साक्ष घडव व त्यांचा विश्वास अधिक आणि अधिक वाढव आणि तू त्यांच्या जीवनात चमत्कार कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन. स्वर्गीय पिता तुम्हाला उत्तर देईल. आणि विशेष म्हणजे माझ्या चॅनलचं सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि त्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.